नमस्कार, Durga's recipe मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते आणि पुढील रेसिपीला सुरुवात करते. तर इथे मी गवाराच्या शेंगा मोडून घेतलेल्या आहेत व पाण्यामध्ये टाकून ठेवलेल्या आहेत. तर इथे 2 मध्यम आकाराचे कांदे व 2 टोमॅटो जाडसर असे चिरून घेतलेले आहेत. आता चॉपरच्या साहाय्याने हे कांदे मी बारीक करून घेणार आहे. तुम्ही याऐवजी मिक्सरचा वापर करू शकता. मिक्सरमध्ये याची जाडसर अशी पेस्ट तयार करून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहेत. तर एका कढईमध्ये तेल घालून गवाराच्या शेंगा घातलेल्या आहेत आणि त्या परतून घेते. यामध्ये थोडं मीठ व हळद घालून मिक्स करून झाकण ठेवायचं आहे. 1 ते 2 मिनटं ह्या झाकण ठेवून परतून घ्यायचं आहे. अधनंमधनं याला हलवत राहायचं आहे. एका ताटामध्ये काढून घेतले आहेत. आता कढईमध्ये तेल, जिरं व मोहरी घालून तडतडून घेतली. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आहे आणि कढीपत्ता घातला आहे. लालसर होईपर्यंत परतून घेतला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालून घेतला आहे आणि लाल मिरची पावडर, गरम मसाला, धनेपूड, हळद आणि किचन किंग मसाला घालून परतून घेतलं आहे. थोडं पाणी घालून थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर तुम्ही बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये परतून घेतलेल्या गवाराच्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ व थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. मी शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं आहे आणि परतून घेतलेलं आहे. आता याला आपण 1 ते 2 मिनटं झाकून ठेवायचं आहे किंवा तेल सुटेपर्यंत झाकून ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं भाजीने तेल सोडलेलं आहे आणि भाजी पण आपली तयार आहे. यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.